तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमच्याकडे पा किती पाणी चालू आहे. तर आला वाटतं पुन्हा डबल. तर आता थोडा पाणी उघडला होता, तर मी व्हिडिओ काढत होते, तर त्याच्यामध्ये काय झालं, आता इतकं पाण्याचा आवाज येऊ राहिला ना, तर एकदम दणदण येतो काय काय माहिती. तर आत्ताच उघडा होता, थोडंसं कसं उघडा लगी. तर आता मला पा किती भारी दिसू राहिले. तर 2-3 दिवस झाले की पाणी नव्हता, इतका थोडा थोडा होता. तर आम्हाला टाकणं होतं खत. तर खत टाकामध्ये काय झालं, याला थोडं काम निघलं आणि मग त्याच्यामध्ये काय झालं, काही खत आमचं आज टाकणं झालं नाही. मला तर कसं राहतं, पाणी असलं त्यावेळेस खत टाकलं ना तर माल बी एकदम भारी होतो. मग बापरे, पाणी आला आता. तर आता झालं पुन्हा पाणी चालू. तर आता मी जाते झाडाखाली इथं. तर आता इतकं जोरात पाणी यायला लागलं ना, तर आता पुन्हा पाणी आला. तर आताच उघडा थोडंसं झालं आणि नंतर लगट आला पाणी आता. तर या झाडाचं बी पाणी गळू राहिलं वाटतं. तर आता हे पाहिजे लिंबुनीचं झाड आहे, तर याला इतके सारे लिंब येले ना एक. आता पा तुम्हाला दाखवते मी, एकसारखी लिंब येले त्याला हे पा. तर आता फुलं लागेल होत त्याला, पण मग ह्या दिवसात कसं राहतं, लिंब जरी भरपूर असले ना त्याला तर भाव राहतच नाही असं राहतं. तर आता पा किती येले त्याला, लय लिंब येले लगी. तर आता पाणी बी पा येऊ राहिलं, थोडी चालू झाले. तर त्याच्यामध्ये काय उरलं, मोबाईलवर बी पाणी पडतं मग. तर इथे इतकं गवत झालं आता झाडाखाली. तर आता शिक ते काय झालं, तणनाशक मारलं थोडं, तर मग आता वाळलं ते. तर आणि हे एकदम मोठं झाड आहे ना, तर असं आईनमध्येच आहे ते. तर त्याच्या खाली काय होतं, असं पेरलं बी ना आपण माल, तर काय होतं त्याच्यामध्ये इतक्या खड्या राहत्या त्याच्यावर, एकसारख्या बद बद खड्या राहत्या. आणि खड्या असल्यामुळं काय होतं, पुरं कोरून घेते त्या लगी, असं कितकाले ठिकोळे बसवत्या. पण ह्या वर्षी काय झालं, तर सारखी मका पेरला गेली ना आणि पाणी बी चालूच होता. तर पाणी चालू असल्यामुळं काय झालं, त्याला कोरायला जमलं नाही. तर ह्या वर्षी तर काही कोरलंच नाही ना. तर मग ह्या वर्षी या इथे मका चांगली आहे. आणि तिकडं बी पुरं लगे इटून तुटून, म्हणजे इथे पुरी मका उगू देत नाही, त्या पुरंचं पुरं कोरत्या. आणि मग त्याला काय लहान लहान खड्या राहत्या, कोरत्या आणि पळून जाते वरच्याच. आणि आता एवढं मोठं झाड म्हणल्यावर ते काय वरच्यात वर चढून जाते, इठले इठी बिचाऱ्या खात्यान चालल्या जात्या. पण त्याच्या खाल्ल्यानं कुठे कमी होतं, खाऊ खाल्लं तर थोडंफार असं राहतं. आता शेती म्हणल्यावर त्याचा बी थोडाफार हिस्सा राहतोच त्याच्यामध्ये, प्रत्येक प्राण्याचा असं राहतं त्याच्यामध्ये, रानडुकरं म्हणा काही म्हणा, कारण की त्याचा बी हिस्सा राहतो, ते बी थोडंफार खात्या शेतकऱ्याचं मालाचं असं राहतं.
पण ते ना खाल्ल्यानं कुठे कमी पडतं. तर आता पाचशे थोडी येऊ राहिले ना, तर एकसारखं येऊ राहिले इथं. ती मका थोडी आमची लहान लहानच दिसती बरं का. ते काय वहिले पहिले तिकडे पेरली आम्ही, तर पेरली आणि मग नंतर येऊन गेलं पुरं. पाणी नव्हतं तेव्हा, त्यावेळेस एवढा पाणी नव्हता आणि मग नंतर पाणी आला आणि मग आम्ही पेरली, नंतर पेरली इकडली. तर पहिले तिकडे पेरली होती ना, तर तिकडं काय झालं, तिकडे मका लगे आता एकदम भारी तुरी फेकू राहिली, पण इकडे मका काय झालं थोडी लहान मोठी होऊन गेली. तर त्याच्यामध्ये काय झालं, थोडी खोल दाणं जायला होता मकाचा, तर मग त्याच्यामध्ये काय झालं, बाकीची उगली, ते वर दाणं पडेल होता ते उगला आणि जे खाली गेला जमिनीमध्ये जास्त खाली, तर तो काही उगलाच नव्हता मग. आणि मग तो काय झालं, नंतर पाणी पडला त्या वेळेस उगला. तर मग असं मागं पुढे झालं, तर मग थोडी मका बी लहान मोठीच होऊन गेली त्याच्यामध्ये. आणि आपण ट्रॅक्टरानं पेरतो ना त्यावेळेस काय होतं, आपल्याला जरी वाटतं पण मग बैलाचं कसं राहतं, बैल तर बैलच राहते शेवटी. तर आपलं काम लवकर होतं बैलानं. तर ट्रॅक्टराचं कसं राहतं, ट्रॅक्टर जरी लावलं ना आपण तर आपल्या बैलाची बरोबरी त्याच्यामध्ये होऊच शकत नाही. तर ट्रॅक्टर लावलं आणि काय होतं, तर आता भरपूर मागच्या वर्षी काय झालं, तर ते ट्रॅक्टरनं दाणा पुरा खाली चालला जातो आपला मालाचा. आणि मग काय होतं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ते चाक बी चालतं त्याच्यावर, तर आपण मका पेरत चालतं ते ट्रॅक्टर, पण मग चाक चालल्यानं काय होतं त्याच्यामध्ये, तर ती मका एक तास उगतच नाही. तर मागल्या वर्षी भरपूर लोकांचं आमच्याकडे इतकं हे झालं ना, तर एक तास उगलंच नव्हतं, तर पुरं वावर तसंच पडतं. मग ते नंतर आपण जरी पेरली मका, पण मग काय होतं त्याच्यामध्ये, जरी मका पेरली ना तर आपल्या नंतर काय होतं त्याच्यामध्ये, तर एक तास उगतच नाही. आणि एक तास नाही उगलं तर काय होतं मग की आपण नंतर पेरत बी गेलो, नंतर तास टाकलं बी, बाप लय पाणी आला होता. तर मी इथे झाडाखाली उभी होते, तर ते काही उगतच नाही, मग तसंच राहायचं. तर चला आता व्हिडिओ कट करते मी. तर इतका जोरात पाणी आलं, हे बघ किती पाणी येऊ राहिलं, एकसारखं पाणी येऊ राहिलं आता. तर घरी तिकडे, तर मी इकडे येऊन व्हिडिओ काढत होते, काय झालं त्याच्यामध्ये पाणी आला सुरुवात झाली तिथं.